दिवाळी आली की बेसन लाडू खाण्याची इच्छा होते. बघा, मस्त असा मऊसूद दाणेदार बेसन लाडू आपला इथे तयार झालेला आहे आणि बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आज आपण 1 किलोच्या प्रमाणात अगदी सोप्या पद्धतीने बेसन लाडू कसा तयार करता येईल ते पाहणार आहोत. ज्यांनी कधीच लाडू बनवला नसेल ते सुद्धा या पद्धतीने लाडू बनवतील तर त्यांना सुद्धा व्यवस्थित असेच लाडू तयार करता येतील. अशी ही मस्त सोपी एकदम रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे आपण आपल्याला काय साहित्य लागते ते बघूया. अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे, 400 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे, इथे मी 200 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. इथे जे बेसन मी घेतलेलं आहे ते घरी तयार केलेलं आहे. चणा डाळ मी व्यवस्थित भाजून घेतली आणि त्यानंतर गिरणीत दळून आणलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला आता दुसरं काय साहित्य लागेल ते बघूया. तर इथे आपण ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत प्रत्येकी 10 ग्रॅम आणि इथे वेलची आणि जायफळाची पूड मी तयार करून ठेवलेली आहे. आता इथे आपल्याला बेसन जे आहे ते आपण वजनी मोजून घेतलेलं आहे. आता कपने पण आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. मी इथे मेजरिंग कपचा वापर करणार आहे, तुम्ही वाटीचा सुद्धा इथे वापर करू शकता. चला तर मग आता आपण बेसन मोजून घेऊया. आता ज्या कढईमध्ये आपल्याला बेसन भाजायचं आहे त्या कढईतच आपण हे मोजून घेऊया. बेसन इथे हलकंसं दाबून घेतलेलं आहे, 2 कप झालेले आहेत. त्यानंतर हे 3 कप, 4, हा चौथा कप झालेला आहे आणि आता शेवटला हा अर्धा कप आपण बेसन घेतलेला आहे. म्हणजे अगदी दाबून तुम्ही भरलं तर 4 कपच पूर्ण होतील, पण इथे मी हलकंसं दाबून घेतलं त्याच्यामुळे 4.5 कप झालेला आहे. यानंतर आता बेसन जे आहे ते आपल्याला भाजायचं आहे. तर मंद आचेवर आपल्याला सुरुवातीला तूप न घालता बेसन जे आहे ते चांगलं कोरडंच भाजून घ्यायचं आहे 4 ते 5 मिनिटं. आता बेसन भाजताना ते सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. इथे थोडं मेहनतीचं काम आहे. 4 ते 5 मिनिटं आपण असं हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. आता तूप आपण 150 ग्रॅम घेतलेलं आहे, तर इथे मी सुरुवातीला अर्धा कप घेतलेला आहे. अर्धा कपामधलं अर्ध तूप आपण आता ह्यामध्ये घातलेलं आहे आणि बाकीचं आपण शिल्लक ठेवलेलं आहे. आता हे तूप आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता जसं जसं आपण तूप घालणार तसं जसं बेसनच्या गुठळ्या तयार होणार, ह्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे बेसन मस्त असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे सर्व करायचं आहे. अजिबात आपल्याला मोठी आच ठेवायची नाहीये, नाहीतर मग बेसन खालून करपेल. आता अर्ध्या कपातलं शिल्लक राहिलेलं तूप मी घातलेलं आहे. सुरुवातीला आपण अर्धा कप तूप वापरलेलं आहे. तूप जे आहे ते आपल्याला असं थोडं थोडं करूनच घालायचं, म्हणजे मग तूप चांगलं ह्यामध्ये शोषलं जातं पिठामध्ये आणि मग लाडू जो आहे तो आपला मस्त असा खुसखुशीत तयार होतो. आता पुन्हा मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे, त्याच्यातलं अर्ध तूप आपण इथे वापरलेलं आहे आणि अर्ध तूप पुन्हा आपण शिल्लक ठेवलेलं आहे. म्हणजे आता एकूण आपण 1 कप तूप घेतलेलं आहे.
आता पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता जसं आपण तूप ह्यामध्ये वापरणार तसं तसं हे आपल्याला घोटाळायला जड जाणार आहे. आता शिल्लक राहिलेलं तूप देखील आपण ह्यामध्ये वापरलेलं आहे. तर 1 कप तूप आपलं इथे पूर्ण झालेलं आहे आणि मला भाजताना आता 30 मिनिटं झालेली आहेत. मी हे मंद आचेवर चांगलं भाजून घेते आहे. तर इथे बघा, आता माझा हात दुखलेला आहे, त्याच्यामुळे डाव्या हाताचा मी वापर करते आहे. आता शिल्लक राहिलेलं 2 चमचे तूप आपण घालून घेऊया. आता सर्व मी 200 ग्रॅम तूप इथे वापरलेलं आहे आणि कपने बघाल तर मी 1 कप आणि 2 चमचे इतकं तूप वापरलेलं आहे. आता पिठाच्या बघा अशा गुठळ्या तयार झालेल्या आहेत. ह्या गुठळ्या आपल्याला मोडून काढायच्या आहेत आणि पीठ जे आहे ते खमंग आपल्याला भाजून काढायचे आहे. पीठ 70% भाजून झालं की मगच ह्यावर दुधाचा हबका मारायचा आहे. पाण्याचा सुद्धा तुम्ही हबका मारू शकता. बऱ्याच जणांना असं वाटतं की दुधाचा हबका मारल्याने लाडू खराब होतो, मात्र असं नाहीये. 70% पीठ भाजून झाल्यानंतरच आपल्याला इथे दुधाचा वापर करायचा आहे, म्हणजे अजून 30% आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. आता हा दुधाचा हबका मी 2 वेळा मारलेला आहे आणि अशा पद्धतीने हे दूध वापरल्यामुळे लाडू जो आहे तो आपल्याला टाळाला लागत नाही, एकदम तोंडात टाकल्यानंतर हा विरघळतो, इतका मस्त हा लाडू तयार होतो. त्यामुळे दुधाचा वापर इथे मी केलेला आहे. तुम्ही पाण्याचा पण वापर करू शकता. आता पीठ भाजलं हे कसं समजावं, तर ह्या पिठाला भाजल्यानंतर तूप सुटतं तेव्हा आपण समजायचं की आपलं हे पीठ आता व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता तुम्हाला इथे तूप कुठेच दिसणार नाही. आता बघा इथे मला जवळजवळ 40 मिनिटं झालेली आहेत आणि हे पीठ मी भाजते आहे आणि आता हे पीठ जे आहे ते एकजीव झालेलं आहे, ह्याला चांगलं तूप सुटायला लागलेलं आहे. आता बऱ्यापैकी आपलं हे पीठ जे आहे ते भाजून झालेलं आहे, पण ह्याला आपल्याला छानसा असा ब्राऊन कलर आणायचा आहे, त्यामुळे मी थोडं अजून ह्याला भाजून घेते. एक 8 ते 10 मिनिटं पुन्हा मी हे पीठ व्यवस्थित भाजून घेणार आहे. बघा ह्याला चांगलं असं तूप सुटलेलं आहे आणि इथे जे 150 ग्रॅम तूप आपण वापरलेलं आहे ते अगदी योग्य तूप वापरलं आहे, जास्तही नाही आणि कमीही नाही. आता हे बघा हे जे तूप ह्याला सुटलेलं आहे म्हणजे आपलं हे बेसन जे आहे ते चांगलं भाजलं गेलेलं आहे, पण हे अजून थोडंसं पिवळसर आहे, त्यामुळे ह्याला ब्राऊन रंग येईपर्यंत चांगलं मी भाजून घेतलेलं आहे. आणि इथे मला झालेले आहेत 50 मिनिटं. आता हे पीठ जे आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून थंड करून घेऊया. तर चांगलं ह्याला पसरवून घ्यायचं आणि पूर्णपणे ह्याला थंड करायचं आहे. तर साधारण 1 ते 1.5 तास मी इथे ह्याला ठेवून दिलं होतं आणि ह्याला बघा मस्त असं तूप सुटलेलं आहे, ह्याचा रंगही छान आलेला आहे ब्राऊन कलर. आणि आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, तर ह्याला आपण सुटं करून घेऊया एकदा. बघा किती मस्त असं हे पीठ आपलं भाजून झालेलं आहे, छान असा रंग आलेला आहे त्याला.
आता हे सगळं व्यवस्थित मस्त असं मोडून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे पिठी साखर. इथे आपण कुठेही साखरेचा पाक करणार नाही आहोत, त्यामुळे ही लाडूची रेसिपी जी आहे ती फेल होण्यासारखी नाही आहे. अगदी नवशिके पण तयार करू शकतील इतकी सोपी ही रेसिपी आहे. चला तर मग आता इथे मी साखर घेतलेली आहे, ही सुद्धा आपण कपने मोजून घेणार आहोत. तर इथे पिठी साखर बघा 1 कप झालेली आहे, यानंतर 2 कप आणि चांगलं गच्च भरून घेतलेला आहे आणि काठापर्यंत पूर्ण भरून घेतलेला आहे आणि ही 3 कप, 3 कप साखर इथे आपण मोजून घेतलेली आहे आणि वजनी असेल तर ती वजनी 400 ग्रॅम साखर आपण घेतलेली आहे. आता तुम्ही जास्त अजून गोड खात असाल तर जेवढं बेसन आहे तेवढंच साखरसुद्धा वापरू शकता. म्हणजे अर्धा किलो बेसन आहे तर अर्धा किलो साखर तुम्ही वापरू शकता इथे. आता हे सगळं हाताने आपण एकजीव करून घेऊ चांगलं. आता मिक्स करण्या अगोदर हात मात्र स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे मग आपल्याला हाताने मिक्स करणं खूप सोपं जाईल, कारण हे हाताशिवाय व्यवस्थित मिक्स होऊ शकणार नाही. इथे मी बघा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला वापरायचं आहे वेलची आणि जायफळाची पूड. तर मी 1 चमचा वेलची जायफळाची पूड इथे घेतलेली आहे. यानंतर ड्रायफ्रूट्स जे आपण काप करून ठेवले होते ते मी थोड्याशा तुपामध्ये परतून घेतले आणि चांगले त्याला क्रिस्पी तयार करून घेतले, जेणेकरून आपला लाडू खराब होऊ नये, कारण हे लाडू बराच काळ टिकतात. आपण इथे कुठेही पाक केलेला नाही आहे, पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे हे लाडू महिनाभर पण व्यवस्थितच राहतात. तर आता हे सगळं आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊ. आणि तुम्हाला जर काही मिश्रण कोरडं वाटलं तर थोडासा तुपाचा तुम्ही वापर करून घेऊ शकता, पण इथे मला काही आवश्यकता वाटत नाहीये, कारण की हे व्यवस्थित असं नरम आहे. बघा आता आपण ह्याला लाडू वळवायला सुरुवात करूया. तर ह्याचा व्यवस्थित हा लाडू वळतोय. चांगलं ह्याला घोळून घ्यायचं, म्हणजे मग ह्याला चांगलं तूप सुटतं, तुपाची जी शायनिंग आहे ती लाडवाला येते आणि लाडू छान दिसतो. तर इथे बघा आता आपण मस्त असा गोल गोल गरगरीत हा लाडू तयार करून घेऊया. अगदी तुपाचं इथे परफेक्ट प्रमाण आपण दिलेलं आहे. कमी तुपामध्ये पण व्यवस्थित हा लाडू तयार होतो. खर्चाच्या दृष्टीने देखील हा लाडू एकदम स्वस्त आहे, कारण आपण तुपाचा वापर इथे कमी केलेला आहे. तर आता असाच आपण एक दुसरा लाडू तयार करून घेऊया. अगदी बनवायला सोपे आहेत, फक्त पीठ भाजताना आपल्याला थोडीशी मेहनत करावी लागते. अगदी कमी साहित्यात आणि कमी खर्चामध्ये आपण हे लाडू मस्त असे तयार केले आहेत. घशाला न चिकटणारे, तोंडात टाकताच विरघळणारे, दाणेदार आणि मस्त असे गोल गोल. बऱ्याच वेळेला आपण तूप जास्त वापरतो, त्यामुळे काय होतं, लाडू जो आहे तो डब्यामध्ये ठेवला की एकमेकांना चिकटून जातात आणि आपल्याला कोणाला देताना तो लाडू आपल्याला पुन्हा वळवून घ्यावा लागतो. तर असं न होता हे लाडू व्यवस्थित असे गोल गोलच राहतात डब्यामध्ये, असं योग्य तुपाचं प्रमाण इथे दिलेलं आहे. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमचे लाडू कधीच फसणार नाहीत. लाडू आपण सर्व तयार करून घेतले आणि बघा हे 1 किलोच्या वर लाडू तयार झालेले आहेत. म्हणजे 1 किलोचे लाडू तुम्हाला तयार करायचे असेल तर हे प्रमाण तुम्ही नक्की वापरू शकता. आणि नगाने मोजायचं झालं तर बरोबर मध्यम आकाराचे 35 लाडू इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला दोन्ही प्रमाण मी सांगितलेली आहेत. चला तर मग इथे आता मी तुम्हाला लाडू तोडून दाखवते. इथे एक छोटा लाडू शेवटचा तयार झालेला आहे, तोच तुम्हाला मी तोडून दाखवते आहे. एकदम मौसूद आणि मस्त असा लाडू तयार झालेला आहे. बघूनच खावासा वाटतो. तोंडात टाकताच विरघळेल असा मस्त लाडू आपला बेसनचा तयार झालेला आहे. चला तर मग पटकन लाडू तयार करायला सुरुवात करा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.